गोरगरीब आदिवाशांना पैशाचे आणि इतर आमिष दाखवून धर्मपरिवर्तन करण्याचा ख्रिश्चन धर्मगुरूचा कार्यक्रम हिंदुत्ववादी संघटनाच्या कार्यकर्त्यांनी उधळला. आदिवासी तालुका असलेल्या किनवटमधील ही घटना आहे. किनवटमधील एन के गार्डन मंगल कार्यालयात ख्रिश्चन धर्मगुरू धर्मपरिवर्तनाचा कार्यक्रम घेत असल्याची माहिती हिंदुत्ववादी संघटनांना मिळाली. काही कार्यकर्त्यांनी तेथे जाऊन पाहिले असता ख्रिश्चन धर्माचे बॅनर लावून प्रार्थना केली जात असल्याचे आढळले. त्या ठिकाणी बायबल वितरित केले जात होते. जवळपास तीनशे ते चारशे आदिवासी बांधव तेथे उपस्थित होते. पैसे आणि इतर आमिष दाखवून त्यांना ख्रिश्चन धर्मात आणण्याचा घाट घातला जात असल्याचा आरोप हिंदुत्ववादी संघटनांनी केला. पोलिसांना त्या ठिकाणी बोलवण्यात आले. किनवट पोलिसांनी पास्टर, पाद्री असे एकूण पाच जणांना ताब्यात घेऊन विनापरवानगी कार्यक्रम घेणे, जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे.
जो कार्यक्रम आयोजक आहे त्याला घेऊन चाललोय.
आयोग ना दोघं चौघाच्या दोघं चौघाला घ्या सर. हा बस, कोण ते हा त्यांना हे करा. काय थोडं थोडे वाटलं पाहिजे हिंदूचे लोक आहेत आपण इथं, ते फालतूच्या मारल्याच्या मागं लागले. हा जीवाला काय वाटते का तुमच्या? हा कळा नाही काही आम्ही दाखवले तर पाच पन्नास हजार रुपयासाठी आले ना तुम्ही. हा काय सांगितलं त्यांनी तुम्हाला? मग कशाला आले इथं मग?
आधी जेव द्या सगळ्याला.
काय जेवायची काय गरज नाहीये, चला. काय जेवण नाही लागत, काय जेवण जेवायचं काय लागत नाही, कोणी जेवायचं नाही, चला. लाजा वाटायला पाहिजे हिंदूचे लोक असून तुम्ही. हा नाही जेवू देत नाही, काय जेवायचे नाही, चला. नाही नाही जेवायची काय गरज नाही, खाल्ल्यावर त्यांचा त्या मी ठेवतो. चला चला घरी चला, चला चला हो. चला. व्हिडिओ व्हिडिओ शूटिंग करायला तुमची पूर्ण सगळ्याला आतमध्ये करायला तुम्ही. चला मग कशाला हे करायला मग बसायला कशाला इथं जेवायला? चला सगळ्या. बॅनर काढून टाका ते पहिले, बॅनर काढून टाका ते, बॅनर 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 काढा ते, ते बॅनर.
नाही, मी काय करणार सर?
चला फाड देंगे चालेल.